तालमीमध्ये सरावाला नोंद घ्या.
संतोष पडळकर आज यायचं, लगेच कपडे काढून आत या.
आला का संतोष? आला आला,
कुस्ती लागणार लगेच आपली. संतोष संतोष भैरू पडळकर या शिवदारीचा सस्तेवाडीचा पैलवान याच नवनाथ कुस्ती केंद्राला सराव करतो मगरवाडी.
आलेला आहे संतोष आला.
ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी बापू सोरटेंचा पट्टा आणि अनिरुद्ध पाटील आत या आता लगेच कुस्ती लागणार आहे संतोष.
कुस्ती चालू झाली ठाकूरची पुरी बरोबर. नोंद घ्या सगळ्यांनी.
अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन संतोष
अनेक अनेक वेळेला हनुमंतपुरीनं स्पर्धेत नंबर काढलेला, अनेक वेळेला स्पर्धेतला अनुभवसिद्ध पैलवान आहे.
हनुमंत कंडारी गावचा पैलवान परांडा तालुक्यातला
धाराशिव जिल्हा, परांडा तालुका, कंडारी गाव. कंडारी गाव कुणाचं? बाळू पडगम, डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान. त्या बाळासाहेब पडगमच्या गावाला पोरगा येतो.
राजेंद्र पैलवान.
आणि ठाकूर पैलवान.
दोन कुस्त्या बाकी आहेत, लावून घ्या. एक नंबर आणि दोन नंबर आत या.
अजित काका कुस्ती लावून घ्या.
पलीकडे कब्जा घेतलेला रोहन, पंच लाभलेले संतोष सूर. आपला फरका त्यांच्याकडे काही नाही, पाहुणा रावणा काही नाही.
अनिरुद्ध आहे, अनिरुद्ध
एक निपक्षपाती आणि कणका निर्णय देणारे पंच संभाजीनाना होळकर. आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आत यायचं आहे. संभाजीनाना होळकर आणि संग्रामभाऊ चोरटे ही जोडगोळी मैदानात आली की पैलवान पोरं बारकी दिसायला लागतात.
ही दोस्ती कधी तुटायचीच नाही.
टाळ्या करायला सर्वांनी. कुस्तीत असले तर मी सारखं म्हणतो, भल्या भल्यांची सुट्टी केली असती दोघांनी. असे नैसर्गिक देणगी लाभलेले, पण कुस्तीची सेवा करतायत, पैलवानावरती प्रेम करणारी दोन्ही व्यक्तिमत्व.
संतोष पडळकर हात वरती कर, सस्तेवाडीचा पैलवान अनिरुद्ध पाटील हात वरती कर. गोरापान देखना पुण्याचा पैलवान. कुस्ती चालू झाली. पैलवान ऋषिकेश गावडे पाटील पंचायत त्या कुस्तीला पलीकडं त्याचा जीवलग दोस्त लढतोय संतोष पडळकरचा हनुमंतपुरी. नोंद घ्या सगळ्यांनी. आणि इकडं बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. सोरटे पैलवान पंचायत कुस्तीला
कुस्तीचा इतिहास मनीष रायते आज यायचे आता.
आला आला आला. आता लवकर या.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे आणि प्रसाद सस्ते मामासाहेब मोहन आखाड्यात यायचंय, लगेच कुस्ती लागणार आपली. रोहन कब्जा घेतलेला पलीकडा.
अरे वा.
निसर्ग सुद्धा थांबलेला आहे
आणि त्यालाही काळजी आहे पैलवानाची, या मातीची, या भूमीची, कारण सुरुवातीपासून त्यांना साथ दिली.
म्हणून तर म्हणलेलं आहे
थोडाफार येणार नाही असं नाही, पण त्यांना साथ दिली.
सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत म्हणलं जातं.
हो.
एखादं कार्य जर सत्कार्य असेल तर त्याला भगवंती साथ देत असतोय. आणि या कुस्ती मैदान, या कुस्तीच्या माध्यमातून तरुण पिढी निरोगी, निर्व्यसनी, बलदंड आणि सशक्त करत असते
मदन शेटकरांना आणि राजकर सर मी विनंती करतो, आपण कुस्ती लावण्यासाठी आत यावं. शेटकरांना, राजकर सर आपण आत यायला. हात वरती कर, कुस्ती लागा.
असं म्हणलं जातं.
राजकर सर आणि शेटकर सर.
जो समाज आपली परंपरा आणि संस्कृती विसरतो त्या समाजाचा भविष्यकाळ भूतकाळ अंधकारमय असतो. आणि जो समाज आपली संस्कृती आणि परंपरा टिकवतो त्या समाजाचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असतो असं म्हणलं जातं. आणि खरोखर आपली परंपरा आणि अस्मिता टिकवण्याचं कार्य करतायत. प्रत्येक वर्षी असं कुस्ती मैदान घेतात आणि भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त अशा तुफानी कुस्त्या प्रत्येक वर्षी आयोजित करतात. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटी सर्वांसाठी एकदा टाळ्या करायच्या. प्रेक्षक मंडळी, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या लढती, महाराष्ट्रातले अस्सल पोरं आज एकमेकासमोर ठाकलेले. आणि रोहन जाधव, बारामती कुस्ती केंद्र, मुंबई महापौर केसरी भारत रत्नाचा पट्टा विजय झालेला आहे.
बारामती कुस्ती केंद्रातला पैलवान
पलीकडे संतोषची कुस्ती चालू आहे. निळ्या रांगेचा Santosh Padalkar, all India champion Tanaji, आणि तांबड्या रांगेचा गोरापान देखना अनिरुद्ध पाटील. शबास.
प्रसाद स्वस्ते हात वरती कर, मामासाहेब मोहोळ, मनीष रायते हात वरती कर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल आणि कुस्ती पाहुण्यांच्या हस्ते लागते आणि त्या कुस्तीला संग्राम भाऊ सांगतायत दोघाला कुस्ती कशी दिली जाणार आहे, कशी दिली जाणार नाही याची सूचना दोघाला सांगितली जाते. आणि इकडं संतोष पळकर पैलवानकडे कब्जा आहे, अनिरुद्ध पाटीलचा कब्जा घेतलेला आहे. अनेक मैदानाला पराक्रम करणारा संतोष आज काय पराक्रम करणार बघूया आपण. पलीकडे हनुमंत कुस्ती करा, ठाकूर कुस्ती करा. मगाशी सांगितलं ठाकूर तिघाऊराव पैलवान आहेत, नोंद घ्या सगळ्यांनी, सगळ्यांना माहिती असेल असं नाही, पण एक मिनिट, तिघा भाऊ पैलवान आहेत.
आणि
सांगलीला सरावला होते हंडे पाटील तालमीला, त्याचे वडील सांगलीच एक एक
एक नंबरचे पैलवान आज आता
सांगलीचं बस स्थानक सोडून तुम्ही बाहेर आला ना, त्याचा वडील पाणीपुरी विकतोय. नोंद घ्या सगळ्यांनी, एका पाणीपुरीवाल्याचा पोरग येते, तिघही भाऊ पैलवान आहे. नोंद घ्या, सोपं नाही. मगाशी कदम सरांनी सांगितलं पंचवीस हजार रुपये पुरत नाही. ज्याचा पोरगा तालमीत आहे त्याच्या पालकाला विचारायचं किती खर्च.
आणि त्याच साठी इथं नवनाथ कुस्ती केंद्र उभं केलंय, म्हणून टाळ्या तरी करा की तानाजी बापूंसाठी जरा.
हो, एक एक रुपया तानाजी बापू सोरटे फी घेत नाही कुठल्या पैलवानकडे, एक रुपया फी नाही, सगळं मोफत आहे.
आणि पोचका किस्सा संपलेल्या कुस्तीवर हनुमंतपुरी शिवराम दादा तरी पुणे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा कटकीचा पट्टा विजय झालेला आहे.
हनुमंतपुरी काय बघितलं.